तर मी रामचंद्र वाघमोडे देवणीकर, अस्थिव्यंग दिव्यांग आहे. तर मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना आहे तुम्हाला सर्वांना, सगळ्यांसाठी आहे. आज मी बँकेमध्ये गेलो होतो. बीज भांडवल फाईल कर्ज योजना या संदर्भात बँके या संदर्भामध्ये बँकेच्या अधिकाऱ्याकडे काम होतं, तर आज सह्यांसाठी बोलावलं होतं. आज जी बीज भांडवल कर्ज योजनेची जी फाईल आहे आज मंजूर झालेली आहे, त्यामुळं त्या संदर्भात सह्या करण्यासाठी गेलो होतो. पण अधिकारी लोक हे प्रत्येक वेळेला एक वेगवेगळे कारणं, वेगवेगळे कागद सांगत असतात. पण ठीक आहे, पण दिव्यांगाला घराबाहेर जाता येत नाही. घराबाहेर जाता येत नसल्यामुळं दिव्यांगांना कॉन्टॅक्टही करता येत नाही अधिकाऱ्यांशी. जे बँकेचे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी कसा संवाद साधायचा, कसं कॉन्टॅक्ट करायचा, काय आपल्याला कागदपत्र लागणार आहेत, काय कागदाची पूर्तता करायची आहे, जोपर्यंत आपल्याला अधिकारी साहेब सांगत नाही तोपर्यंत आपल्याला समजत नाही. पण हे लोक, हे जे कर्मचारी बँकेचे जे अधिकारी लोक आहेत, आज मी स्वतः होऊन गेलो होतो, गाडी भाड्याने बांधून गेलो होतो. त्यानंतर मग साहेब आतून प्रत्येक वेळेला वेगवेगळे प्रश्न आणि वेगवेगळे कागद सांगत चालले. मी सरळ सांगितलं आणि प्रत्येक दिव्यांगाने असंच करा. एक अभ्यास कुठलंही जर तुम्हाला अभ्यास नसेल आणि कुठलं तुम्हाला तुमची कुठली माहिती नसेल तर अगोदर माहिती करून घ्या. समोरची व्यक्ती ही वेड्यामध्ये काढण्याच्या आज मार्गामध्ये आहे आणि प्रत्येक व्यक्ती हे समोरच्याला कमजोर समजत असतो आणि स्वतःची चालाकी दाखवून देत असतो की मी किती हुशार आहे. ठीक आहे, त्याच्या शिक्षणाला त्याच्या शिक्षणमध्ये काय काय अडथळे येत असतात ते त्यांना माहिती असतं, त्यानुसारच ते काम करून घेत असतात बँक कर्मचारी. परंतु ते समोरच्या एक दिव्यांगाच्या वेदना काय आहेत, भावना काय हे समजून घेणारा जर एक कर्मचारी, बँकेचा कर्मचारी डोक्यात जर बसत नसेल त्याला काही अर्थ नाही. तर आज मी अक्षरशः तुम्हाला सांगतो, बँकेची त्या जे क कर्ज कर्जाच्या सेक्शनचे जे अधिकारी कर्मचारी होते बँकेचे, त्यांना सरळ सांगितलं, हे बघा, मला अजिबात नंतर तक्रार चालणार नाही. जे काय असेल तर आज मी आलो आहे, गाड्याची भाडी बा गाड्याची भाड्यानं गाडी बांधून आलो आहे तुमच्या बँकेकडं आणि मला हे दरवेळेस येत नाही. हे भाड्यामध्ये चार हजार रुपये गेलेत म्हणून सांगितलं. प्रत्येक वेळेला तुमच्यापाशी येणं हे माझ्यानं होत नाही. माझे चार हजार भाड्याचे गेलेत म्हटलं, कागदाचे कितीतरी गेलेत म्हटलं. हे तुम्हाला होत असलं तर एकदाच काय आहे ते तुमचं लिहून द्या कागदोपत्री. तुमचे जे कागद तुम्हाला जे द्यायचे ती सविस्तर लिहून द्या. ते एकदा दिलं तर मी नंतर ती काय करायचं एकदाच सांगा. नंतर नंतर मी येऊ शकणार नाही, कारण हे भाडं परवडणार नाही. एक असा दिव्यांग आहे की मी रोज करून खायला मागा. मला गाडी भाडं बिडं देणं होत नाही आणि मला येणं होत नाही, काय ते आत्ताच सांगा. ते म्हणाले की तुमची सही तर अपडेट केलेली आहे मराठीमधून, मग ते इंग्लिशमधून आहे. मी म्हटलं मग काय ते आताच सांगा, पुन्हा तक्रार करू नका, तक्रार चालणार नाही मला. मी असं ॲक्च्युली तुम्हाला रेकॉर्डिंग पण टाकलेली आहे. सविस्तर तुम्हाला सांगतो, लोकही कमजोर समजत असतात. आपण शरीरानं कम शरीरानं कमजोर असतो दिव्यांग लोक, मनाने नाही. पण हे लोक आपला अशा वेळेचा फायदा घेत असतो, गैरफायदा घेत असतात. मग त्यामुळं आपणही अभ्यास केला पाहिजे, आपणही आपल्याही दिव्यांगाच्या सेक्शनचा अभ्यास केला पाहिजे. आपणही एखाद्याला समोर त्याला बोलण्या अगोदर आपणही विचार केला पाहिजे की समोरून जसे प्रश्न आले तसे आपल्याला उत्तर द्यावे लागतील. अशांना भ्यायचं नाही, अजिबात भ्यायचं नाही. जोपर्यंत तुम्ही दिव्यांग लोक घराबाहेर पडत नाही आणि तुमच्या भावना त्यांना समजून सांगणार नाही तोपर्यंत त्यांना समजणार नाही. धन्यवाद मित्रांनो.
हॅलो,
सर वाघमोडे बोलतोय.
बोला सर.
सर, सहीचा नंतर प्रॉब्लेम येणार नाही ना पुण्या?
आता सही आता जी सही अपडेट केली नाही तर येते प्रॉब्लेम, डिस्बस होत नाही.
मग मागं मी फॉर्म भरून दिलं होतं, मागं पण असं झालं, पैसे उचलताना वेगळी सही, पुन्हा फॉर्म भरताना वेगळी सही, असं व्हायला लागलं.
ते पण त्यांना बोला सर, इथे आता माझ्याकडे नसते सहीचे,
मग कुणाकडे बोलू?
तिथं मॅडम असतात, मॅडमकडे बोला.
नाही नाही, पण आता तुम्ही तपासून बघा ना कोणती सही जमते. ती केलेले मी सगळं काय
आता तुम्ही डॉक्युमेंटवर इंग्रजीमधली केली ना काय?
हा, इंग्रजीमध्ये केलेली आहे कम सगळ्या ह्याच्यावर.
हां, मग ते सर मराठीमध्ये आहे तुमची सिस्टीमला सही.
मग आता तुम्ही सांगायला पाहिजे का नाही साहेब? त्यांनी म्हणले इंग्लिश मारला, तुम्ही बँकेचे कर्मचारी वेगळे सांगणार, मला काहीच कळना झालं इथे. आता काय, अहो मला काय म्हणायचं आहे, मी फॉर्म भरून देतो ना तुम्हाला.
अहो सही तुमची कशी आहे मला थोडी माहीत आहे हो.
आता मला सही अपडेट करायची असेल तर उद्या मला प्रॉब्लेम.
मग द्या की, मला कशाला म्हणायला लागले तुम्ही? ज्यांनी सही करतात त्यांना बोला की हो. हं?
अहो मीच आहे स्वतः, मी मी ग्राहक आहे, मी ग्राहक आहे साहेब, मी दिव्यांग आहे, माझी थोडं अडचण समजून घ्या साहेब.
मी नंबर दिला म्हणून माझाच हं? हो की मग आता सगळे बँकेतले मी थोडी काम करू शकतो हो.
मग आता तुम्हाला माझ्याकडून काही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही ना, हे आता सांगा, म्हणजे पुन्हा येणार ना होत नाही साहेब मला.
माझ्याकडे कर्जाचं आहे, कर्जात घेतलं ना. तुम्हाला सिस्टीमला सही अपडेट करून घ्यावं लागते साहेब, त्याच्या शेड्यूल बसत नाही असं आहे.
मग आता सही मग ते
परत सांगितलं आहे म्हणजे हां, सहीचा फॉर्म घ्या इथून, तुमचे मी भाऊ कोण होते ते त्यांना भरून द्या सहीचा फॉर्म. हं?
हा, ठीक आहे, मी लगेच फॉर्म भरून देतो.
आता माझा नंबर दिला म्हणून तर तुम्ही सगळं फोन मलाच करणार का हो? हं?
तसं नाही होत साहेब, तुम्हाला माझा सही जे इंग्लिशमधून केलं तसं नाही नाही तुमच्या सेशनला काम, तुमच्या सेशनला प्रॉब्लेम येणार नाही.
मग आता मला बी दुसरे काम असतात की हो, असं थोडी आहे. हं? मग मी गाडीवर असलो तरी तुम्ही फोन करताय, असे करताय.
आता माझी चूक आहे का दिव्यांग असून तुम्हाला फोन करणं चूक आहे का?
नाही हो, चूक नाही, पण किती वेळ करावं ते पण असते ना. आता मी सकाळ घरी असतो, काय असतो.
अहो मग मला पण प्रॉब्लेम येईल सर, माझी पण कायमस्वरूपीची सुटका करा ना साहेब. आपण तुम्हाला त्रास होऊ नये उद्या तुमच्या सेक्शनमध्ये.
हो की मग हं? मग द्या फॉर्म भरून द्या म्हणालो की. हं?
हा ठीक आहे, लगेच देतो मी, त्याला सांगतो.
हां, हॅलो, एस बी आयमधून बोलतो आहे, तुळजापूर.
बोला की सर.
फाईल सँक्शन झाली ती साईन करण्यासाठी या म्हणून.
आलो की इथं बँकेत आहे अंदूरच्या मी.
अणदूरला जायचं नाही, तुळजापूरला यायचं तुम्हाला.
मग आता इथं सह्या घेतलीत की.
इथं करावं लागत सह्या, तिथल्या ते डॉक्युमेंट्स घेऊन या सह्या केलेली इथं.
म्हणजे
म्हणजे ते तिथले डॉक्युमेंट्स घेऊन इकडे यायचं.
आता बघा साहेब, ते जे सह्या केलेले डॉक्युमेंट आहेत
हां, बॉन्ड देऊन घेतले का सगळे तुमच्याकडून तिथं?
सगळं सगळं घेतलंय, सही शिक्के सगळे.
हा, तिथं सह्या करून काय होणार हो, इथं सह्या करावं लागत.
मला काय म्हणायचं आहे, आता हे जे सह्या घेतलेले साहेब, हे कशाचे सह्या आहेत?
हां.
अं, शंभर सह्या घेतल्या असतील माझ्यापाशी आता.
शंभर.
हा, शंभर शंभर.
तिथं कोणत्या ब्रँचला सह्या केला तुम्ही, अणदूरच्या?
अणदूर एस बी आय मध्ये आहे आपलं.
हा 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 हा.
तिथलं खाता आहे आपलं. आणि ही फाईल अभिषेक काळे साहेबांनी सांगितले, ते इथंच होणार आहे काम सगळं माझं.
थांबा बरं एक मिनिट मॅडम.
हॅलो.
हां, बोला की.
मग इथंच होणार आहे काम सगळं. इथं झालंय माझं सगळं, इथलं झालंय काम हो.
तिथंच होणार आहे का काम?
मठपती साहेब आहेत, त्यांचं बोललो आता मी. ते काम करून घेऊ आम्ही.
हां, यायची गरज नाही.
अरे यायला ना डॉक्युमेंट नाही हे केलं.
इथं साईन लागतात सर, तिथं तिथून हो ब्रँचमध्येच आहेत त्याने.
मी ब्रांच मध्येच आहो, मी बाहेर गाडीमध्ये बसून आहे.
मठपती सरांना द्या बरं फोन जरा.
ए, मी मी दिव्यांग आहे सर, माझा प्रॉब्लेम आहे बघा. मी एक वेळेस नाही दहा वेळेस मी इथे यायला काय प्रत्येक वेळेला भाड्यानं गाडी मला जमत नाही. मी पहिलं सांगितलंय. सगळे कागदपत्र करण्यामध्ये महिना गेलाय मला. अभिषेक काळे साहेबांना बोला ह्या संदर्भामध्ये. मी अपंग आहे, जर असं करत असेल तर मला शेवटचा निर्णय करा मला.
अं,
हे मला पैसे नाहीत, मी दिव्यांग माणूस आहे गरीब.
ती बरोबर आहे सर, एकदाच यायचं तुम्हाला इथं.
हा, माझं बघा जरा, मी दिव्यांगाची सेक्शन फाईल आहे. जर असा हैराणी करत असेल तर तुम्ही सांगा ना होत नाही म्हणून सरळ सरळ लेखी पत्र द्या मला. मी आता बस करेन, मी जाणार आहे, मी कुठं तरी मरू का? आठशे रुपये पगार नाही मला ना काहीच नाही.
हां
तुम्ही असं करायला लागले प्रत्येक जण साहेब. आता इथं शंभर सह्या घेतले माझे.
हां. बरं, अभिषेक सरला बोला एक मिनिट बा.
द्या ना.
हा सर, बोला बोला. दिव्यांग काय तुमचं
हां, हॅलो.
हा हा सर, इथं आलो मी बँकेमध्ये.
काय नाव म्हटलं?
अं, वाघमोडे वाघमोडे.
हा, सरांना भेटले का म्हटलं सरांना?
हा, भेटले, सह्या वगैरे घेऊन सगळे सह्या घेतले, झालं.
Okay okay okay.
सगळं बॉन्ड वगैरे दिले, शिक्के वगैरे दिले, चेक वगैरे दिले.
ठीक आहे ठीक आहे.
सगळे.
त्यांना त्यांच्याकडून कोणाकडे फाईल पाठवता का इकडं? कोणी असेल तुमच्या ओळखीचं तर.
हा हा, फाईल एक काम करतो मी, नाहीतर फाईल कुणाला पाठवायचं असेल तर मीच फाईल भाऊजीला पाठवून देतो उदगीरला, आपलं काय अं, तुळजापूरला द्यायला लावतो.
हां, ते म्हणजे ते चालतं, म्हणजे फाईल आले की कसं आम्हाला सुरू करता येईल ते अकाउंट ओपनिंग वगैरे नाही का, तसं डॉक्युमेंट येईपर्यंत.
मग ते फाईल घेऊ का मी?
बघा सरांना म्हणा की म्हणा सर तुम्ही कधी पाठवणार आहे? ते म्हणतील पुढच्या वीकला वगैरे, तर मग त्यांना म्हणा आमचे एक आहेत म्हणा ओळखीचे, ते नेतात म्हणा, असं सांगा त्यांना.
मग आता मठपती सरांना काय म्हणू? अभिषेक साहेबांचा फोन आला होता म्हणून.
त्यांना असं विचारा की सर फाईल कधी तुम्ही पाठवणार आहे, त्याशिवाय अकाउंट ओपन होणार नाही असं असे सर म्हटले होते. त्यांनी म्हणते आम्ही पाठवणार आहे हप्त्यामध्ये फाईलसोबत, तर मग ठीक आहे, नाही तर मग तुमच्याकडनं पाठवायला लावा असं.
मी मी लाईनवर घेऊ का साहेबांना?
काय काय काय
मी अ, मठपती सरांना कॉलवर घेऊ का? म्हणजे ते बोलणं झालं असतं.
नाही, मी सरांशी बोलतो, जाऊ द्या, मी सरांशी बोलतो.
हा तुम्ही हा तुम्ही बोला आणि ती अमाऊंट जरा लवकर टाकायला, मला कामच सुधारणा झालं सर पुढचं.
मी हं. चालेल चालेल, ठीक.
झाले माझे सह्या तर आणि पूर्ण काम झालेलं आहे. ते सह्या काहीतरी मिस्टेक झाली होती, अपडेट झाली होती पहिलं मराठी सही.
ओके.
आता इंग्लिश मधनं केले, त्याचं फॉर्म भरून द्यायचं अपडेट करून.
चालते चालते, करून बोलतो बोलतो सरांशी बोलतो.
Okay okay.
ठीक.